कर्मवीर कैलासवासी ज्ञानदेवदादा देवरे यांनी स्वर्गीय मुख्यमंत्री कैलासवासी वसंतदादा पाटील यांच्या सहकार्याने आपल्या कसमाद्याच्या ग्रामीण भागाचा विकास व्हावा यासाठी भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून वसाकासारख्या सुंदर साखर कारखान्याची विठेवाडी येथील माळरानावर निर्मिती केली. मात्र त्या त्यावेळी कारभार ज्यांच्या हातात देण्यात आला त्यांच्या गलथान कारभारामुळेच आता कारखान्यावर कर्जाचा डोंगर चढलाय अशी टीका केली जाते. दरम्यान आता यामुळे कारखाना विकण्याची वेळ आली आहे. पण नेमकं यावर काय होणार, कसा तोडगा निघेल, तशा निवडणुका जवळ आल्या त्यामुळे प्रशासन किंवा जे जे आमदार आहेत त्या क्षेत्रातले ते काही निर्णय घेतील का, या सगळ्यात ते सहभागी होतील का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान वसाकाची ही स्थिती होण्याला नेमकं कारणीभूत कोण, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. वसाकाची विक्री होऊ शकते का, झाली तर पुढं काय होऊ शकतं, नाही झाली तर मग पर्याय.